शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संजय कुमार सूर्यवंशी. बागेची छाटणी कशी असावी आणि बागेचं खत नियोजन कसं असावं याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बागेची ज्यावेळी छाटणी चालू होती तर इथं कडक छाटणी चालू होती, म्हणजे रिफिल काडी पेन काडी पूर्णपणे काढून टाकली होती. म्हणजे या ठिकाणी पहा, या जाड काड्या फक्त दिसतात, रिफिल काडी पेन काडी अजिबात ह्या झाडाला ठेवलेली नाही आहे. अशा पद्धतीने छाटणी चालू होती. अशा परिस्थितीमध्ये आपण ह्या ठिकाणी त्यांना सांगितलं की अशी छाटणी बरोबर नाही आहे, तर सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जी काय छाटणी असते ते रिफिल काडी पेन काडी आणि पंजा छाटणी म्हणतो ना आपण नॉर्मल, अशी छाटणी करायची असते. तर पहा इकडं सेटिंग पहा, या ठिकाणी असे एक दोन तीन फळं चार पाच दहा फळं फळं सेटिंग दिसतात या ठिकाणी. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर पाहू शकता थोडंसं, ठीक आहे. या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही पाहू शकता ही काडी बघा भरपूर झाडाला असल्यामुळं हे सेटिंग पाहता ह्या ठिकाणी वरच्या फांदीलाच पन्नास फळं तिथं. कुठेही पाहिलं अलीकडे या, हे पहा हे सेटिंग पहा, इथलं पण सेटिंग पहा. आता हे जे झाडाला बघा इथं आत सेटिंग पहा, इथं पण पाहू शकता. हे पहा इकडे पुढे घ्या, ही सेटिंग दाखवा. तर रिफिल काडी पेन काडी ठेवली तर चौकी निघा संधी राहते, कळी निघा संधी राहते. आणि या ठिकाणी विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं छाटणी तर महत्त्वाची असलीच पाहिजे, करून जमिनीमधून तर सुरुवातीला पहिल्या पाण्याला जर बॉस एकरी दोन लिटर या ठिकाणी जर ड्रिचिंग केलं असेल तर घातलेली सगळी खतांचं विघटन होऊन शंभर टक्के पिकाला हा शंभर टक्के जमिनीचं जे काय अन्नद्रव्य आहे ते शंभर टक्के लागू होतात आणि कसल्याही अन्नद्रव्याची डिफिशियन्सी होत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी जवळजवळ शंभर सेटिंग या ठिकाणी तुम्हाला झाडाला ह्या पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो पहा, ते पुढचं झाड झाड जर बघितलं तर एवढं झाड जर मोकळं केलं असेल तर ते चौकी निघणार कुठं. मग अशा हा ह्या कंडिशनला या ठिकाणी शेतकऱ्याचं जे नुकसान होणार होतं ते आपण वाचवलेलं आहे. तर इथं पहा, हे आपल्या पद्धतीने छाटणी झालेली आहे. पूर्णपणे खताचं नियोजन असेल, छाटणी नियोजन असेल आणि जैविक नियोजन जे आहे केरनच्या माध्यमातून हे आपण ह्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा रिझल्ट बघायला मिळतो. तर सर्वांना विनंती असेल, छाटणीमध्ये पन्नास टक्के शेतकरी फसतो, तर छाटणी व्यवस्थित पाहिजे, एकात्मिक मूलद्रव्य केलं पाहिजे आणि निश्चित जर आपण केरनची साथ घेतली तर शंभर टक्के आपल्याला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतात या ठिकाणी. धन्यवाद.